जय महाराष्ट्र मित्रांनो, TrainLoversIM YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबईहून तिरुपतीला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, तुमच्या व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, मुंबईवरून तिरुपतीसाठी एकूण 11 रेल्वे जातात. यामध्ये 3 मेल एक्सप्रेस, 7 सुपरफास्ट एक्सप्रेस तर एक हमसफर एक्सप्रेस गाडीचा समावेश आहे. खरं तर मित्रांनो, मुंबईहून तिरुपतीला डायरेक्ट अशी कुठलीच train नाही. ह्या जे सर्व रेल्वे आहेत ह्या तिरुपतीपासून जवळच असणाऱ्या रेणिगुंटा जंक्शनपर्यंत जातात. रेणिगुंटा जंक्शनवरून पुढे तिरुपतीसाठी आपल्याला वेगळा प्रवास करावा लागणार आहे. रेणिगुंटा जंक्शन ते tirupati हे अंतर फक्त 10 किलोमीटरचं आहे. मित्रांनो, Mumbai ते रेणिगुंटा जंक्शन हे 1129 किलोमीटरचे अंतर आहे. मित्रांनो, आता आपण मुंबईवरून रेणिगुंटाला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेऊया. गाडी नंबर 22159 छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Mumbai ते MGR Chennai central superfast express ही गाडी दररोज दुपारी 12 वाजून 45 मिनिटांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून सुटते. तर रेणिगुंटाला ही गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी 7 वाजून 40 मिनिटांनी पोहोचते. Mumbai ते रेणिगुंटा हे 1143 किलोमीटरचे अंतर ही गाडी 18 तास 55 मिनिटांमध्ये 22 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी क्रमांक 11017 Mumbai लोकमान्य टिळक टर्मिनस ते कारकोळ साप्ताहिक एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक शनिवारी दुपारी 1 वाजून 15 मिनिटांनी लोकमान्य टिळक टर्मिनसवरून सुटते. तर रेणिगुंटा जंक्शनला ही गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजून 8 मिनिटांनी पोहोचते. Mumbai ते रेणिगुंटा हे 1124 किलोमीटरचे अंतर ही गाडी 18 तास 53 मिनिटांमध्ये 16 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी क्रमांक 22101 Mumbai लोकमान्य टिळक टर्मिनस मदुराई साप्ताहिक सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक बुधवारी दुपारी 1 वाजून 15 मिनिटांनी लोकमान्य टिळक टर्मिनसवरून सुटते. तर रेणिगुंटा जंक्शनला ही गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजून 5 मिनिटांनी पोहोचते. Mumbai ते रेणिगुंटा हे 1124 किलोमीटरचे अंतर ही गाडी 18 तास 50 मिनिटांमध्ये 17 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी क्रमांक 22179 Mumbai Lokmanya Tilak terminus MGR Chennai central weekly superfast express ही गाडी प्रत्येक सोमवारी दुपारी 1 वाजून 15 मिनिटांनी लोकमान्य टिळक टर्मिनसवरून सुटते. तर रेणिगुंटा जंक्शनला ही गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजून 5 मिनिटांनी पोहोचते. Mumbai ते रेणिगुंटा हे 1124 किलोमीटरचे अंतर ही गाडी 18 तास 50 मिनिटांमध्ये 14 हॉल्ट घेत पूर्ण करते.
गाडी क्रमांक 20920 Ekta Nagar MGR Chennai Central weekly superfast express ही गाडी प्रत्येक बुधवारी दुपारी 3 वाजून 45 मिनिटांनी वसई रोड रेल्वे स्टेशनवरून सुटते. तर रेणिगुंटा जंक्शनला ही गाडी दुसऱ्या दिवशी दुपारी 12 वाजून 10 मिनिटांनी पोहोचते. Mumbai ते रेणिगुंटा हे 1131 किलोमीटरचे अंतर ही गाडी 20 तास 25 मिनिटांमध्ये 7 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी क्रमांक 20954 Ahmedabad MGR Chennai Central superfast express ही गाडी प्रत्येक शनिवारी दुपारी 3 वाजून 55 मिनिटांनी वसई रोड रेल्वे स्टेशनवरून सुटते. तर रेणिगुंटा जंक्शनला ही गाडी दुसऱ्या दिवशी दुपारी 12 वाजून 10 मिनिटांनी पोहोचते. Mumbai ते रेणिगुंटा हे 1131 किलोमीटरचे अंतर ही गाडी 20 तास 15 मिनिटांमध्ये 14 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी क्रमांक 22920 Ahmedabad MGR Chennai Central Humsafar express ही गाडी प्रत्येक सोमवारी वसई रोड रेल्वे स्टेशनवरून दुपारी 3 वाजून 55 मिनिटांनी सोडते. तर रेणिगुंटा जंक्शनला ही गाडी दुसऱ्या दिवशी दुपारी 12 वाजून 10 मिनिटांनी पोहोचते. Mumbai ते रेणिगुंटा हे 1131 किलोमीटरचे अंतर ही गाडी 20 तास 15 मिनिटांमध्ये 6 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी क्रमांक 09419 Ahmedabad Tiruchirappalli special fare special ही गाडी प्रत्येक गुरुवारी दुपारी 4 वाजून 5 मिनिटांनी वसई रोड रेल्वे स्टेशनवरून सोडते. तर रेणिगुंटा जंक्शनला ही गाडी दुसऱ्या दिवशी दुपारी 12 वाजून 15 मिनिटांनी पोहोचते. Mumbai ते रेणिगुंटा हे 1131 किलोमीटरचे अंतर ही गाडी 20 तास 10 मिनिटांमध्ये 12 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी क्रमांक 12163 Mumbai Lokmanya Tilak terminus MGR Chennai Central superfast express ही गाडी दररोज संध्याकाळी 6 वाजून 40 मिनिटांनी लोकमान्य टिळक टर्मिनस Mumbai वरून सुटते. तर रेणिगुंटा जंक्शनला ही गाडी दुसऱ्या दिवशी दुपारी 1 वाजून 18 मिनिटांनी पोहोचते. Mumbai ते रेणिगुंटा हे 1124 किलोमीटरचे अंतर ही गाडी 18 तास 38 मिनिटांमध्ये 19 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी क्रमांक 16351 Chhatrapati Shivaji Maharaj terminus Mumbai Nagercoil express via Renigunta ही गाडी प्रत्येक सोमवारी आणि शुक्रवारी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून रात्री 8 वाजून 35 मिनिटांनी सोडते. तर रेणिगुंटा जंक्शनला ही गाडी दुसऱ्या दिवशी दुपारी 3 वाजून 40 मिनिटांनी पोहोचते. Mumbai ते रेणिगुंटा जंक्शन हे 1141 किलोमीटरचे अंतर ही गाडी 19 तास 5 मिनिटांमध्ये 20 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी क्रमांक 22157 Chhatrapati Shivaji Maharaj terminus Mumbai Chennai Egmore superfast mail express ही गाडी दररोज रात्री 10 वाजून 52 मिनिटांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Mumbai वरून सुटते. तर रेणिगुंटा जंक्शनला ही गाडी दुसऱ्या दिवशी संध्याकाळी 7 वाजून 15 मिनिटांनी पोहोचते. Mumbai ते रेणिगुंटा जंक्शन हे 1141 किलोमीटरचे अंतर ही गाडी 20 तास 23 मिनिटांमध्ये 30 हॉल्ट घेत पूर्ण करते.
मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबईहून तिरुपतीला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.